Shambhuraj Desai, Shambhuraj Desai, Shambhuraj Desai. साहेब, काय नेमकं काय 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 चर्चा आहे? मीटिंगसाठी आलाय तुम्ही, मीटिंगसाठी आलाय?
काय साहेब, काय नेमकं कारण आहे?
मी एक मिनिट, मी फोन करतो 5 मिनिटात, 5 मिनिटात फोन करतो.
मीटिंगसाठी दाखल झालाय तुम्ही?
मीटिंग नाहीये, ऐका, मीटिंग नाहीये. काल मला माझी भेट होऊ शकली नाही सीएम साहेबांची. काल मी बाहेर होतो आणि मला उशीर झाला रात्री यायला, त्याच्यामुळे मी सहज भेटायला आलेलो आहे, बाकी काय नाही.
बरं, मुख्यमंत्री
ही मागणी जी होती त्यानुसार काय ठरतंय का किंवा
तर काल साहेबांनी साहेबांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि मी पहिल्या दिवशीपासून आपल्याला सांगतोय की आमच्या पक्षामध्ये
क्या डेप्युटी चीफ मिनिस्टर की पोजीशन एक्सेप्ट करेंगे एकनाथ शिंदे?
शिस्त पाळणारा आमचा पक्ष आहे आणि आम्ही सगळ्या पक्षानं सर्व अधिकार मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे पक्ष, ऐका ना, ऐका, पक्षाची भूमिका माननीय शिंदे साहेबांनी काल स्पष्ट केलेली आहे.
क्या डेप्युटी चीफ मिनिस्टर की
माननीय साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केलेली आहे तीच पक्षाची भूमिका आहे.
गुलाबराव वगैरे आता
मला भेटायचं आहे फक्त. मी साहेबांना भेटून आलो की तुमच्याशी बोलतो. भेटून आल्यावर.
मराठा चेहरा मुख्यमंत्री असावा.
शंभूराजे बोलत होते.
सर, मी एक हिंदी
मराठा चेहरा
अरे तू उतर ना.
सर, मी एकदा हिंदी
मराठा चेहरा मुख्यमंत्री
अरे तुम्ही एक मिनिट सरकार, एक मिनिट, त्याला दारू उघडू दे ना. रविदादांना बोलव ना, रविदादांना बोलव.
मराठा चेहरा मुख्यमंत्री असावा का?
सगळे निर्णय आमच्या शिवसेना पक्षाचे माननीय मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब घेतील. ते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना मान्य आहे.
क्या डेप्युटी चीफ मिनिस्टर की पोजीशन?
आल्यावर बोलतो, आल्यावर.